नमस्कार मंडळी. मंडळी, आई-वडिलांचे आई-वडील होता आलं पाहिजे हे vicharmanthan करायला लावणारे विचार घेऊन मी आज तुमच्यासाठी आले आहे. तत्पूर्वी Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर मग ऐकूया आई-वडिलांचे आई-वडील होता आलं पाहिजे. एक दिवस येतो आणि दोघांपैकी एकाला घेऊन जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते ती मागे राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत. जो मागे राहतो त्याला आठवणी येणे, अश्रू येणे हे अगदी स्वाभाविक असतं. आता प्रश्न असा असतो की रडणं थांबवायचं कुणी? मागे राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कुणी जवळ घ्यायचं? पाठीवरून कुणी हात फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची, मुलींची आणि सुनांची. थोडक्यात काय तर दोघांपैकी एक जण गेल्यानंतर मुला मुलींनाच आपल्या आईवडिलांचे आई-वडील होता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, लहानपणी आईवडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेल्या असतात. स्वतः उपाशी राहून काही बाई खाऊन आपल्या आई आवडीचे घास भरवलेले असतात. परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात. म्हणून आताही आपली जबाबदारी असते त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तरच ते जगू शकतील. नसता तो माणूस म्हणजे वडील आणि ती स्त्री म्हणजे आई तुटून जाऊ शकते, कोलमडून पडू शकते. आणि ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असे नाही हा, तर ती जबाबदारी असते प्रत्येक नातेवाईकाची, परिचिताची आणि मित्रमैत्रिणींची, सर्वांची असते. फक्त छत, जेवण खाणं आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही, तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावेच लागते, तरच ही माणसे जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय हे दुःख शब्दाच्या आणि अश्रूच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते, ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. अस उद्या हा प्रसंग कोणावरही येऊ शकतो, म्हणून म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमाने, मायेने आणि आपुलकीने वागा. खरंच आईवडिलांचे आई-वडील होता आलं पाहिजे, पालकांचे पालक होता आलं पाहिजे. धन्यवाद.